नमस्कार. माझ्या कवितांना तुम्ही भरभरून प्रतिसाद देताय, त्याचबरोबर कुमारभारती आणि बालभारतीतल्या पाठांचं वाचन इथं सुरू केलंय. त्यामुळे जुन्या आठवणींना जरासा उजाळा मिळतोय. स्मशानातील सोनं ही समाजाचं विदारक चित्र दाखवणारी अण्णाभाऊ साठेंची कथा मी इथं वाचली. तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. भास्कर चंदनशिव यांचा पाठ होता लाल चिखल, त्याचं वाचन मी इथं करणार आहे. छत्रपती संभाजीनगर येथून अमर जोशी यांची ही फरमाईश आहे की लाल चिखल हा पाठ इथे वाचावा. मग कथा वाचन करते भास्कर चंदनशिव यांचा धडा लाल चिखल. घंटी वाजली, शाळा सुटली आणि तुडुंब भरलेलं पाणी फुटावं तसं दारातोंडातून पोरं वाहत सुटली. शाळेच्या समद्या पटांगणात चुरमुरं उधळल्यागत झाली. घोळक्या घोळक्यानं रस्ता तुंबत चाललं. पेठातली पोरं पेठात घुसली, घरं जवळ करीत निघाली. बऱ्या घरच्या सायकली घंट्या वाजवीत गर्दीतून वळण घेत सळकन निघाल्या. उगाचच आपण आपल्याला आवकीत जवकीत साळुंक्याच्या थव्यागत निघालेल्या पोरींनी समदा रस्ता कालून सोडला. मास्तर प्राध्यापक सावकाशीनं पाय उचलीत गप्पा मारीत निघाली होती. आम्ही खेड्यावरची पोरं दप्तर पाठीची टाकून निघालाव. आडतीकडं आपलं कुणी आलंय का म्हणून निघालं तर कुणी गाववडीनं गाव रस्त्याला लागलं. तिसरा तिथंच हापसा बघून भाकर सोडून खात बसला. पर माझ्या मागं येगळीच घाई लागलेली. सोमवारचा बाजार असल्यामुळं आज अर्धीच शाळा होती. बाजारगावची माणसं टकुऱ्यावर काहीतरी वजी घेऊन धावत होती. शेळ्या, कोंबड्या, बैल, माळवं, डाळी डुळी इकरी टिकरीला जमल तसं आणलं होतं. गाढवं, घोडी, गाड्या, सायकली असल्या वर्दळीनं समदा समदा रस्ता गजबजून गेला होता. बाया बापड्या काचकं बोचकं घेऊन धावत पळत होत्या. बोलता बोलता सवाईनं रस्ता धरून हालत होत्या. बाजार कालवा वडत होता आणि पुरागत माणसं तालुक्याकडं धावत होती. माणसाचं लोंढ बघत निरखीत म्या बी घाईनं बाजाराकडं निघालो होतो. उरात दम भरला होता. आज लईच उशीर झाल्यामुळं काळजात भ्या वाटत होतं. पायात गती तशी टकुऱ्यात येगळीच छाती फिरत होती. आबानं आणि माईनं पुन्हा पुन्हा सांगितलं होतं, जतावून ठेवलं होतं मला. बापू आ म्या दप्तर पाठीशी टाकून निघालो होतो. हे बघ, गेल्या बाजारासारखं करू नको. नीट पेठाच्या तोंडापाशी नळाजवळची जागा धरून ठेवू बघ. एखादा तास बुडाला तर बुडाला.
नदीच्या बाहेर सडकला लागलो की मी वही काढायचो आणि इंग्रजीची शब्द पाठ करीत चालायचो. गावची पोरं सोबत असायची तर कवा नसायची बी. कवा इतिहासाचं कवा मराठीचं पुस्तक म्या चालता चालता वाचायचो. कळंबा पस्तोर सहज अभ्यास व्हायचा. तसंच शाळा सुटून गावाकडे येताना बी करायचो. असंच खेळत वाचायचो, वाचित खेळायचो. समध्या वर्गात वाढ नंबर यायचा माझा. पर हे मॅट्रिकचं वर्ष होतं. आबाला माईला मोप समजावून सांगितलं. मास्तरनं दिलेली चिठ्ठी बी वाचून दावली. पर आबाचं गणितच वेगळं होतं. मनात असून बी त्याचा इलाज नव्हता. आणि म्या उरावर दगड घेऊन साल काढायचं ठरविलं. पर ह्यो सोमवार मुळावरच आलाला. आणि एकाएकीच माझ्या दप्तराला वड लागली आणि म्या चमकून मागच पाहिलं. आणि एकाएकीच माझ्या दप्तराला वड लागली तसं म्या चमकून माग पाहिलं. बाप्पा लेका किती हाका मारल्या र तुला. काळ्याचा गिना जरा जाजवल्यागतच झाला. का, काय झालं? म्या जरा थपकून नेट लावलं. तसं गिनानं धोत्राच्या कोपऱ्यातून बांधून आणलेली भाकर माझ्या हातावर टिकवली आणि उसाचा टाकीत चिडल्यागत बोलला, तो ह्या म्हातारीनं दिली भाकर आणि चांगली पैसून जागा धर म्हणून सांगितलंय. गिन्या एवढंच फटकारल्यावानी बोलला आणि व्हय नाय करता करता माणसाच्या आणि व्हय नाय करता करता माणसात इरगळून गेला. हातातली भाकर म्या दप्तराच्या पिशवीत कोंबली. ताराचं कुंपण वलांडून म्या वाकून बाजार तळावर आलो आणि चांगली जागा मोक्याची जागा हुडकीत हिंडायलो. जागोजाग माणसांनी दगड पोतडी करंड्या टाकून जागा धरल्या होत्या. खड्याची रांगोळी घालून आपापल्या जागा आखून ठेवलेल्या होत्या. म्या वाटकूळ भांबावल्यागत हिंडत होतो, फिरत होतो. चौकडं दुकानाची मांडामांड चालली होती. गाड्या हातगाड्या फिरत होत्या. चावाल्याच्या कळकट किटल्या फिरत होत्या. पालक कनाती ठोकल्या जात होत्या. लाडू फड्याची आणि खराटा दोरखंडाची मांडामांड होत होती. पलीकडं सकाळ धरून भांडीवाल्याच्या लाईनी थाटत सजत होत्या. तांबुळी भुई गिऱ्हाईकाची वाट बघत होती. म्या फिरून फिरून आखरीला एका कोपऱ्यात जागा हेरली. पिशवीतलं धोतर काढलं आणि लांबून पसरून टाकलं. त्याच्यावर दोन चार दगड वजन म्हणून ठेवली. आबा आणि माय हिथं बसत्यान आणि आपली जागा. पुन्हा माझी नजर सांद हुडकीत फिरायली. म्या पुन्हा एकदा समधीकडे चक्कर टाकली. एक मोकळी जागा हेरून तिथंच दप्तर टाकलं आणि पलीकडे मेघ ठोकणाऱ्या माणसाला मी हटकिलं. जवळ जात विचारलं, मामा ही जागा खुली ना? काय मांडायचंय? त्यानं माझ्याकडं न बघताच गुरगुरल्यागत केलं. उलस माळवाय.
कोण गाव? उगच ताठत त्यानं मला विचारलं. मला चुकल्यागत वाटलं. न विचारताच इथं खडं दगड मांडून बसाय पाहिजे होतं. पर बोलणं उरकीत म्या बी जोर धरून बोललो, हास्य गाव. पलीकडं सरून बस. तवर म्या दगड मांडून बसलो होतो आणि उलसक उसाचा टाकीत तिथंच दप्तर मांडीवर घेऊन बसलो. त्या हातरलेल्या धोत्राकडं एकदा नजर टाकून म्या भाकर सोडली आणि एक एक तुकडा मोडीत चाबलीत राहिलो. साळत जातोस. त्यो मेघ ठोकणारा रस्सी बांधून उठला. माझ्या मांडीवरलं दप्तर बघत माझ्याकडं बघून विचारलं, हां, कितवीला? त्यानं डब्यावर फळ्या टाकल्या. मॅट्रिकला. म्या चटणीला टोचा मारीत घास उचलला. मॅट्रिकला? मग अवघड आहे गड्या. त्यानं धोत्राला तोंड पुशीत बोलणं वाढविलं आणि म्या घास चावायच्या नादात बोलणंच तोडलं. पर अवघड आहे गड्या या दोन मातर शब्दांनी मनात घमासान घोळत चाललं. वर्गातल्या जोशी मास्तरांचं बोलणं आठवलं. महात्मा फुल्यांच्या धड्यातला तो माळवेवाला आपल्या आबागतच असन, पर काय हुबेहूब वाटायलाय. मला राहवलंच नाही. जेवता जेवता दप्तरातलं पुस्तक काढलं आणि घास चावता चावता पानं चाळायलो तर ह्यो खुणा केलेल्या वळी डोळ्यागत शिरायल्या, मना काळजात पसरायल्या, पटत चालल्या. शेतकऱ्यांनी शेतात तयार करून आणलेला एकंदर सर्व भाजीपाला वगैरे माल शहरात आणतेवेळी त्या सर्व मालावर म्युनिसिपाल्टी जकात घेऊन शेतकऱ्याला सर्वतोपरी नाडिते. गाडीभर माळवे शहरात विकण्याकरता आणल्यास गाडी भाडे अंगावर घेऊन त्यास घरी जाऊन मुलाबाळांपुढे शिमगाच करावा लागतो. असले अधम कारभारी शेतकऱ्यांपुढे पुढारी असल्यास शेतकऱ्यांची सुधारणा कशी होणार बरे? माझ्या डोळ्यात ही अक्षरं उतरत होती. आतल्या आत त्या अक्षराला पडताळा करून म्या बघत होतो. दर बाजारी आपणही भाजीपाला माळवं आणतो. घरचा फाटूस तवर वरडून आरडून ऐकतो, आरडून वरडून बोलतो, पर आखरीला काय होतं? वाळूत मुतल्यागत फेसना पाणी. मला वाचता वाचताच कसं तरी झालं. टकुरं चक्रावून गेलं. इतिहासातला इंग्रज आठवू लागला. दादाभाईंचं बोलणं, जोशी सरांचा आवाज कानामनात घुमू लागला. गोरा इंग्रज गेला, पर काळ्या इंग्रजानं तसलंच पाऊल उचललंय. आपलं आबा, माय, थोरला भाऊ आणि चार बैल रातंदिन राबत्यात. उरं खांदी फुटल्यात. घासातला घास पिकाच्या वाफ्या बुडाला घालून टकुरं धरून बसल्यात. 2 साल झालं न्हाणीची भीत पडली. माझ्या डोक्या उरात समदा समदा इतिहास आठवत चालला. मोगलाच्या लढाया, रयतेची लुटालूट, इंग्रजांचा व्यापार, सावकार स्थानिकांचे सौक, जोशी सरांनी सांगितलेलं जळण्याचं उदाहरण.
मला सालोसाल खंगत झिजत जगणारा बहुजन समाज दिसायला. म्या वाटकूळ कसल्या तरी तंद्रीतच बुडून गेलो होतो. इंग्रजांनी सुधारणा केल्या, छ्या, लुटीच केल्या नुसत्या. म्हण आजच्या योजना. ए पोरा, तसं म्या दचकून वर बघितलं तर आमच्या गावचा तेली. का व? म्या भाकर बांधली, पुस्तक उचलून दप्तरात कोंबली आणि हिकडं तिकडं बघत विचारलं, आबा आणि माय दिसली का व? येड्या, तू हितच तप घालीत बस. अरे म्हातारं मरणाचं वज घेऊन बाजारात हिंडायले की तुला जागा धरायला चांगली होती की जणू. म्हातारी दोन वजी घेऊन यायलेली दिसली. तसं म्या जरा पुढे झालो, तिच्या टकुऱ्यावरचं वझ उरी खांदी घेतलं. म्हातारी दपापली होती. उसासा टाकून बोलली, बापू हळूच माय, नाही तर पोटाबिटात दुकान. आणि म्या दावलेल्या धोतराकडं कांद्याचं वज घेऊन गेलो. गवारीचं ठिका उघडून बघितलं, हिरव्या गार लुसलुशीत शेंगा गिरायकाल दिसल अशा पद्धतीनं पसरून ठेवलं. म्हाताऱ्याच्या बी दोन डाली माईनं उतरून घेतल्या. म्या माझं दुकान लावून आबाकडे गेलो. माईनं लाल कांद्याचा ढीक पुढात वतला आणि आवरीत सावरीत त्याला आकारात आणीत होती. टमाट्याच्या दोन मोठ्या मोठ्या डाली बघून माझा उरच धडपला. एवढं वज बान टकुऱ्यावर आणलं, टमाटी फुटत्याल म्हणून कावडी गत खांद्यावर आणलं होतं. एरंडाच्या पानात चमकून डाल सावरून बोंद्र्यानं बांधली होती. आबा बराबर मी बी डाली सोडल्या. लाल लाल ताजी टमाटी एका किलोत तीन नाही तर चारच बसतीन एवढीच. आणि एक डाल उघडी ठेवली, दुसरी पानानं झाकून टाकली. तागडं माप बाहेर काढली. आबानं उभं राहून समध्या बाजारावर माळव्याच्या लाईनीत नजर टाकली आणि मायला जिकडं तिकडं लाले लालच हाय बाबा. सुस्कारा सोडून आबाचा चेहराच उतरला. मला भावाचं समजून सांगितलं, पैसं सांभाळ म्हणून जतावलं आणि कसल्या तरी उसण्या बळानं आळूळी ठोकली, चला चला लाल टमाटी सस्ती लावली, सस्ती सस्ती. आणि सस्ती याच्यावर जोर देऊन आबा ओरडत राहिलं. माय ओरडू लागली आणि म्या हळूहळू आपल्या जागाकडे निघालो. म्या मन मारून दुकान लावली. हिरवी गार ताजी गवारी. भावाचा कानुसा घेण्यासाठी मी शेजारच्या मावळेवाल्याचा अंदाज घेतला. घसट धावून इकडचं तिकडचं बोलत राहिलो. वळख वाढत चालली. म्या मनातला सवाल केला आणि तसा समजून बी घेतला. म्हणलं, मामा हे माळवं ठोकीनं इकल्याला परवडतं का असं बसून इकल्याला फायद्यात पडतं? शेजाऱ्याला पोराचा सवाल जरसा पोक्त आणि हेवारी वाटला.
त्यानं हिरव्या मिरच्याचा ढीग सारखा करीत सांगितलं, अरे असून इकल्याला कसं ऐकल, असलंच फायद्यात पडतंय. म्या त्यातलं बोलणं समजावून घेतलं, पर इकणारा रोजगार, टकुऱ्यावरून व्हायची मजुरी असलं जेव्हा मी बोललो तेव्हा शेजाऱ्यानं हसून माझ्याकडे बघितलं आणि शिस्ताईनं बोलल्यावानी बोलला, ह्या बागवानाला कसं परवडतं र? आ अरे ह्या देण्या घेण्यातूनच तर त्याला त्याचा परपंच चालतंय की, पर आपल्याला ते दांडी मारायचं जमत नसतंय. असं बोलून पाहुणा हसायला लागला. मला त्याचं हे बोलणं खरं वाटलं आणि जरसं गमतीचं बी वाटलं. मेहनत करून पिकवणारा वांद्यात, पण हे दलाल आडते मात्र फायद्यात. आता ह्या आबानं आणि माईनं गावाकडून 4 गठुडी माळवं आणलं, त्यातलं एक गठुडं जर हमाल्यानं तिथून उचललं आणि तिथंच उभ्या असणाऱ्या गाडीवर ठेवलं तरी 1 रुपया. आणि आबानं माईनं दादानं रानातून गावात आणि गावातून कळंबात, काय खरंय. माझ्या मनात वेगळंच गणित जुळत होतं आणि आतल्या आत घर घर चालल्यागत वाटायलं. काय र, माप हाय का किलोचं? शेजाऱ्या पाहुण्यानं मला हाक मारून हटकिलं. माझ्याजवळचा अर्धा किलो मागून घेतला आणि त्याची गिरायकी म्या खिनभर बघित राहिलो. पाहुण्यानं गिराईक वारलं आणि झालेली भवानी कपाळीला लावून आत बिन बसला. तसं म्या त्याला बोलत बोलत विचारलं, आणि हे ह्याचं भाव कोण ठरवित व? कोण कशाला ठरवीन, आपलं नशीब म्हणायचं आणि गप बसायचं. पाहुण्यानं बोलणं थांबवीत आरोळी ठोकली, घ्या घ्या हिरवी मिरची लवंगी मिरची घ्या, स्वस्त लावली स्वस्त. भवानी झाल्यानं पाहुण्याला चेव आला होता, वेगळंच हुरूप चढलं होतं आणि माझ्याकडे बघून सांगत होता, पोरा मुका राहिलास तर तसंच गठुडं गावाकडं न्यावं लागन आणि बैलाला खाऊ घालावं लागन. अरे बोललं तर हुलगं इकत्यात आणि मुक्यानं गहू बी इकत नसत्यात. असं सांगत सांगत तो उभा राहिला आणि कानाला हात लावून वरडायला लागला, घ्या घ्या सस्ती लावली मिरची, लवंगी मिरची, हिरवी हिरवी गार आली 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 हिरवी मिरची. आता बाजार चांगलाच भरला होता. चांगली गिऱ्हाईक पिशव्या घेऊन हिंडत होती. रंगीत छत्र्याखाली हिंडणाऱ्या बायका पोरी नाजूक जाळीची पिशवी घेऊन बाजारात बघत होत्या, भाव करीत हिंडत होत्या, 10-5 पैशाची हुज्जत घालीत होत्या. मला त्यांची चीड यायची, कीव वाटायची, पर हे गिऱ्हाईक येताना 2-2 3-3 जमून यायचं, घोळका करून बसायचं, माल चिवडून बघायचं, किलोचं भाव करून छटाक पावशेर मागायचं आणि उठताना सुट नाहीत म्हणून 10-5 पैसे कमी देऊन जायचं. 10 पैशाच्या कोथिंबिरीसाठी समजा बाजार फिरून यायचं. गड्याचं गिऱ्हाईक बरं, पण बायकाची हुज्जत मला समधी समधी माहिती होती. माग पैसा जात होता, माणसं कुणाला तरी फसवायला म्हणूनच बाजारात आलेली होती. शेतात राबणारी मजूर सोमवारचा वायदा करणाऱ्या फाटक्या मालकाला हुडकीत होती आणि तसली मालकं आडत्याच्या हातापाया पडित होती.
तर कुणी बैल म्हशी बाजारात मांडल्या होत्या. शेळ्या, अंडी, कोंबड्या, बोंबील, मासळी समद्यांचा वास एकमेकात मिसळून गेला होता. भाजीपाला पसाकुडता पिसवीने आणलेल्या धान्याधुन्याची माल बसला होता. तांबुळ्याच्या दुकानात रेटारेट होत होती. चाट्याची पालं, बोहारणीचं ओरडणं, भांडीवाल्याचं सौदं झडत होतं. पाहुण्या रावळ्याच्या गाठीभेटी होत होत्या. दलाल फायद्याचं बोलत होते. कांडी बत्ताशासारखी पोरं चिरकत आरडत होती आणि दारू गुत्त्याकडं गेलेल्या नवऱ्याला बायका धोंडीत होत्या. आपल्या परपंचावर थुकत होत्या, देवाला शिव्या घालीत होत्या, पोराच्या पाठीत रपका घालीत होत्या. आणि एकाएकी मला माझ्या वळखीचा आवाज ऐकू आला. बाजूला बघितलं तर आबा उभं राहून वरडत होता. हात वर करून करून चिरकत होतं. त्याच्या घशाला कातर लागल्यावत वरडत चिरकत होतं. माईचा बी आवाज त्याच्या मागूनच ऐकायला आला. आतल्या आतून डुचमळल्यागत झालं, उगचच भरून आल्यागत झालं. आपण बी वरडावं, उठून उभं राहावं, घसा फाटूस तर. पर मला समोरूनच आमच्या वर्गातल्या पोरी येताना दिसल्या. पोरी बी त्यांच्या त्यांच्या घोळक्यानं यायच्या, माझ्याकडं तिरकं बघत हसायच्या. तर कवा मुद्दामच माझ्या शेजारच्या माळव्यावाल्याशी भाव मोडून निघून जायच्या. दुसऱ्या दिवशी वर्गात अवघडल्यावानी व्हायचं. जीव बारीक बारीक होऊन जायचा. मास्तर मुद्दाम माझी कड घ्यायची, धंद्यात लाज बाळगू नये म्हणून सांगायची. आता बी माझा जीव इगरून गेल्यावत झाला. सुमन जोशी, अनघा देशमुख, विमल राऊत आल्या तशा मला कोपऱ्यातून बघत बघत गेल्या. म्या तोंड्यावरला घाम पुसला. त्यांच्याकडे बघत बघत आबाचा आवाज आला, चला चला, सस्ती लावली, सस्ती लावली, बिनबियाची टमाटी, लाल लाल टमाटी, मस्त सरकारी टमाटी घ्या घ्या घ्या, लाल लाल टमाटी घ्या. पण गिऱ्हाईक यायचं, डालीत हात घालून बघायचं, चेंडू दाबल्यागत दाबून न्याळायचं आणि अर्ध्या भावातच मागून निघून जायचं. आबाचा राग उसळून यायचा. काळ्या चष्म्यावाल्याकडं खाऊ का गिळू असं डोळे फिरवीत बघायचा. पर तसंच घटाघटा घेऊन शिस्ताईनं सांगायचं, मामा पुढच्या आठवडी या, आज नाही मिळायचं. तसं तो माणूस काहीतरी पुटपुटत निघून जायचं. आणि आबा गळ्याची दोरी ताणू ताणू ओरडायचा. मधीच माईला बी टोचणी देऊन सांगायचा, मुकी झालीस वय हेडंबे, आरडकी अवसान असल्यावनी. आरडता आरडता माझ्याकडं बघत आणि तिथूनच शिव्या हाचडून गरजत, ये पोर्या बसलास कसा, उठून आरडकी हेंद्र्या, उठ उठ.
तसा माझा नाईलाज व्हायचा, तसा माझा नाईलाज व्हायचा. म्या वळकी फिळकीचा माणूस बघून घ्यायचो आणि मन मारून उठायचो. डोळं झाकून खच्चून ओरडायचो, घ्या घ्या ताजी गवारी, हिरवी गवारी, सस्ती लावली सस्ती, घ्या घ्या. लगेच डोळे उघडून म्या खाली बसायचो. का म्या घरी गेल्यावर चिमणी मोरं बसून रात रात जागायचो. अर्ध्या अर्ध्या भाकरीवर दिवस काढायचो. पुस्तकातल्या माणसांशी बोलायचो. तीच माणसं मला सांगत्यात असा भास मुद्दाम करून घ्यायचो. त्याची समधी समधी पडताळणी करून घ्यायचो. आज बाहेर काय चाललंय आणि ह्यात काय हाय, कालचा राजा आजचा राजा ह्यांचा मेळ घालता घालता खरं खोटं पटायचं. राग, संताप, चीड यायची. पर पुन्हा वाचित टिपणं काढीत बसायचो. कवा आबाला सवड असली तर बोलत बसायचो. आबा माय मयत असली की मी हळूच बोलायचो, आबा का र एक इचारू? इचार की. न ग, तुम्ही रागवताल. पर मला अगोदर कळू तर दे. कधी नाही ते आबानं पाठीवरून हात फिरवीत जवळ घेतलं. मॅट्रिक हुस तर मला कळंबातच ठेवतात काय? असं आबा खिनभर दुमतून बसायचे आणि कसल्या तरी कातर भरल्या आवाजानं बोलायचे, पोरा हे मला कळत नाही वैर. तू शिकावं, मोठं व्हावं, मामलेदार व्हावं, पर तुला तरी म्या काय सांगू आणि सांगून तरी काय उपयोग. उगचच आबाचं तोंड गहिवरल्यागत दिसायचं. मला आपण उगचच बोलला वाटायचं. माझं मलाच नंतर कसनुसं वाटायचं. आणि खिनभर गप्प राहून तेच काहीतरी काढून बोलायचे. माईला जवळ बसवून सांगायचे, का ग काय? माय जवळ टेकायची. ती दुभती म्हैस इकावी म्हणतो का? माय चमकून बघत बोलली, म्हैस काय पुन्हा कवा तरी घेता येईल, पर पोराचं हे साल गेलं तर पुन्हा थोडंच माघारी येणार हाय. आबाचं बोलणं जडावलं होतं, पर त्याचं हे बोलणं खिनभरातच बदलून गेलं. विचारात बसून बसून त्यांनी मुद्दा फिरवला. आता शिक्षणाचं तरी कुठं काय राहिलंय, कुठं नोकऱ्या तरी आहेत भोंबलायला. त्यापेक्षा एका म्हशीची दुसरी म्हस जोड घ्यावी, दुधाचा रतीब लावावा नाही तर डेअरीला घालावं. उद्याचं काय कोणी बघितलाव. पर ह्या वक्ताला त्याचं बोलण्यात येगळीच धार होती, नेटका इरादा होता, म्हणून नुसतं ऐकून घेतलं. पर बोलता बोलता आबाला काय वाटलं की तट्टवन उठून बसलं आणि त्याच्याकडं बघत जवळ सरकत बोलले, तिला काय कळतंय ह्यातलं? तर बापू ह्यातलं गणित वेगळंच हाय र. शिकल्याला वाया जात नाही, पर बाजाराची अडचण हाय बघ. तुझ्यामुळं मास्तर तुझ्या हॉस्टेलाची हमखास गिराईक येतंय.
झालं तर एक दुकान वाढीव होतंय. आबाचं कशातून मन निघत नव्हतं. एक गरीब पण होतकरू पोर म्हणून विद्यार्थी वसतिगृहासाठीचा भाजीपाला मुद्दाम माझ्याकडूनच पोरं नेत होते. एवढंच इकरी आबाला भरवशाची वाटत होती. पर मला त्या रेक्टरचं बोलणं ऐकून लाज वाटायची. उगाचच आपल्याला दया होती वाटायचं, पण खजील व्हायचं. पर काहीच इलाज चालत नव्हता. एखादं साल वाया गेलं तरी काय बिघडतं एवढाच आबास पक्क होतं. परपंचाला बी हातानं हात लागतोय असा साधा साधा हिशेब होता आबाचा. आणि ह्यो हिशेब त्याच्या टकुऱ्यात बसला की बसलाच. पर हे समदे मला ठाव होतं. पर म्या बी मन लावून नेटून बसत होतो. रातीचा दिवस आणि दिवसाची रात करून अभ्यास करीत होतो. पर सोमवारचा दिवस माझा घातवार करून जायचा. माझा समजा इलाजच खुटायचा. पाप केलं आणि कुणब्याच्या पोटाला आलो वाटायचं. आज बाजार सुटायचा वकूत झाला होता. माणसं बारीक मोठी काचकी बोचकी घेऊन गाव वाटायला लागली होती आणि 2 रुपयाचं पावशेर भाजीपाला रुपयावर येऊन ठेपला होता. माणसं घाई करीत हिंडत होती. गाव वडीनं पाय उचलीत होती. पर आबाच्या टमाट्याला सकाळ धरून गिराईकच नव्हतं. न ग वय करता करता 2 डालीतून एकच डाल अर्धी निमी इकली होती आणि एक तशीच न फुटता पडून होती. या महिन्यात टमाट्यांनी चांगलाच मार खाल्ला होता. पीकच आवाच्या सव्वा पिकलं होतं. समजा बाजार लाले लाल दिसत होता. भाव करताना आतडी पिळत होती, माप करताना काळीज थरथरत होतं आणि माणसं नेमका ह्याचाच फायदा उठवीत होते. 2 रुपये किलोवर आबा रुपये किलो म्हणून आरडत होता आणि माप टाकल्यावर तोंड कसनुस करून माणसं 1.5 सव्वासाठी हुज्जत घालीत होती. मपल्या गवारीच्या शेंगा 1.5 किलो उरल्या होत्या. माईचं कांदं संपलं होतं आणि ती आबाची चिकाटी बसून बघत होती. मधी काहीच बोलायचा तिचा लाग नव्हता, म्हणून ती निस्ती गालाला हात लावून बसली होती. बाजार आता चांगलाच फाकला होता. दुकानं हलली होती, माणसानं माणसं पांगली होती. पर आबाचा घसा चिरकतच होता. चला चला 12 आणे 12 आणे किलो, घ्या घ्या घ्या, लाल लाल टमाटी घ्या. पर माणसं निसतच चालता चालता बघायची. आबाचा अवतार बघून पुढं होत हसायची आणि आबा चिडीला आल्यावानी मुद्दाम उभं राहून राहून आरडायचं, चला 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 12 आण्याचे 8 आणे, चला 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 12 आण्याचे 8 झाले झाले झाले, घ्या घ्या लाल लाल टमाटे. तरी बी गिराईक फिरकत नव्हतं, कुणी जवळ येऊन बघत नव्हतं. आणि दिवस मावळून अंधारून यायलं. बाजार सुना सुना झाला, पर आबाला याचं भानच राहिलं नव्हतं. हातात तागडं धरून उभा होता आबा, आरडत होता. किरुळ्या ठोकून आरडत हाका मारीत चिरकायलं आणि न राहून एक गिराईक जवळ आलं. काय सांगितलं? गिराईकानं नवी डाल उघडली. 1-2 टमाटी चाचपून बघितली. 8 आणे किलो. आबाचा तसलाच तार लावलेला आवाज. गिराईकानं 4-2 टमाटी हातात घेतली. पर घ्यायचं काय? गिराईकानं खिस चाचपून बघितलं. तसं चिडलेला आबा ठिसरल्यागत झालं. घ्यायचं म्हणजे? सांगणं 8 पाण्याचं, पण आखरीला किती द्यायचं? आबाच्या माथ्यात भडका उठला. कपाळाची शीर एकदम फरफरली. कानशिलं बघता बघता तापली. वट थरथरल्यागत झाली. पर राग आवरून आबाने विचारलं, पाहुणं किती घ्यायचीत? शिस्ताईनं सांगितलं तर पावशेर घेतली असती. असं म्हणून त्यानं 4-2 मोठमोठी टमाटी उचलून ताजण्यात टाकली आणि पिशवी धरीत ते गिराईक बोललं, 4 आणे किलो न धरा. काय? आबा पिसायला गट डोळ्यातून ठिणग्या गाळीत उठलं. समद अंगच थरथरलं आणि काडकन आबा गरजलं, ये हैवाना, जिबीला हाड बसवून घे, चल उठ पळ इथून. तर तो माणूस तटकन उठला आणि काहीतरी पुटपुटत माग सरकत निघून गेला. आबा भुसा भरल्यागत ताटच्या ताट उभं होतं. चेहरा तापला होता आणि डोळ्यात टमाट्याच्या डालीच्या डाली उतरल्या होत्या. 4 आणे किलो, 20 पैसा किलो, 10 पैसा किलो, 5 पैसा किलो, अरे फुकट घ्या की मनाव साल्या हो. आणि एकाएकी आबानं दोन्ही बी डाली खाली केल्या. लाले लाल टमाट्याचा टचटचीत टमाट्याचा गुडघ्या एवढा रसरशीत ढीग झाला. आणि आबानं मनगट तोंडावर आपटीत एकच बोंब ठोकली. कचा कचा टमाट्याचा ढीग तुडवीत नाचायला बोंबलायला. आबा लाले लाल चिखलात कवरच्या कवर नाचतच राहिला.